जी गावाला गाव बरेच दिवसापासून गावाला चर्चा आहे, ज्याचा त्रास आपल्या गावाला होतोय, तो मुद्दा आपण आज सगळ्यापुढे घेतोय. हा हाताळत असताना नक्कीच सगळ्यांनाच त्रास होणार आहे आणि ज्या कोणी काही त्रास आता होतोय त्या त्रास होण्यामागे जी कारणं आहेत त्यात आम्ही सामाजिक आणि नेते मंडळी पण आहे. कारण ज्या ज्यावेळी आम्ही असा कुठला उपक्रम घेतला तर आम्ही आमच्या जवळच्या कार्यकर्त्यांच्या पाठीशी राहतो. त्यामुळं हे पण प्रकर्षाने खरं आम्हाला सांगावंसं वाटतं. आज आपल्या पोलीस स्टेशन साहेबांना मला विनंती करायची आहे की त्या चौकात आपण सिग्नल बसवू शकतो का?
बसवायचं प्रशासनाचं काम आहे.
तो आम्ही म्हणजे प्रशासनाने तुम्हाला हे करायचं आहे, कारण तो एक झाला तर आपल्याला फायदा होईल. दुसरा मुद्दा, जगदीशदादाने अतिशय चांगला मुद्दा मांडला की आपण गुरुवारी तिसरा बाजार भरवू शकतोय का? चांगला मुद्दा आहे, पण तुम्ही त्या मार्केट कमिटीला, त्या बॉडीला आपण विचारलंय का?
चर्चा झाली झाली चर्चा झालेली आमची, म्हणजे आमची चर्चा झालेली आहे.
हां
आम्ही प्रयत्न केला गुरुवारी बाजार भरवायचा. त्यामुळे आता मी सभापती म्हणून त्यांच्याबरोबर आज चर्चा केली मी.
हां नाही, चर्चा केल्यानंतर आपण सांगितलं चांगलं, कारण माझा अनुभव तुम्हाला सांगतो.
नाही नाही, शंभर टक्के सांगा, चर्चा केल्यानंतर सांगा काय अडचण.
एक सहा सात सात आठ वर्षापूर्वी तो आपला जनावरांचा बाजार जवळजवळ पिढ्यानपिढ्या तिथं भरत होता. मला त्याच बॉडीतल्या माणसाने सांगितलं की दादा, हा जनावरांचा बाजार बंद करायचा आहे आणि सातारा रोडला न्यायचा आहे. कशासाठी न्यायचा आहे की आतली जागा जी मेन बोका वेगळाच आहे तिथला, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आणि जे मार्केटिंग बाकीच्या सगळ्यांना ती जागा गोडाऊन काढून ती द्यायची आहे, फुकट द्यायची आहे. म्हणून दोन दिवसाचं आम्ही आंदोलन केलं. आंदोलन सक्सेस झालं, पत्रव्यवहार केला आणि तो बाजार थांबला. आज अखेर चालू आहे. भविष्यात सुद्धा तो बाजार तिथं उठू शकतोय. हे त्यांचं ध्येय आहे की बाजार उठवायचा, ती आतली जागा हडपायची, हे कुणाला माहीत नाही. पण आता हळूहळू सगळ्या गोष्टी सांगावायलाच पाहिजे गावापुढं हे, त्यामुळं तुम्ही विचारा. त्याच मार्केट कमिटीनं आपल्या पलीकडच्या त्याचा पूर्वेच्या जागेचा सुद्धा मा म्हणजे मायाडीच नाही का, तिथलं अतिक्रमण केलंय. तिथल्या मागं येसुगुडे ही जी लाईन आहे त्या लाईनचा रस्ता त्यांनी बंद केला. हळूहळू मुद्दा येणार आहे पुढं आणि चांगलंच आंदोलन त्याबद्दल होईल. कारण ज्यावेळी आज बाजारपेठेचा आपल्याला जाणवायला लागले ना लोकसंख्या, म्हणजे सगळीच असते त्यावेळी आम्ही जरा थोडं लहान असेल, कळत नसेल राजकारणातलं. ज्यावेळी मोजणी होती आणि आहे हा इंगळकर हॉस्पिटलपासून रस्ता पंधरा ते वीस फुटानं वाढवून द्यावा अशी मागणी आपली उदादादांनी केली. पण त्यावेळी कुणी अडवला हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. चांगलं करताना जर माझा नेता असला की मी येणार नाही पुढं, असं असलं तर कामं होणार नाहीत. उगाच दिखाव्यासाठी मोठेपणासाठी आपण पुढं गावासाठी आलो होत नाही. प्रत्येकानं गाव आधी आणि गावावर प्रेम करूया आणि मग आपला नेता आणि मग माझा पक्ष, ही सगळ्यांनी सूत्र ठरवलं तर नक्कीच विकास होणार आहे. तुम्ही माहिती घ्या सगळी, त्यावेळी टेप टाकायला कोण होतं, कुणी विरोध केला की मी एक इंच सुद्धा जागा देणार नाही.
त्यामुळं आपण सर मॅडम नगराध्यक्ष मॅडमच्या सोबत आम्ही चांगल्या कामासाठी आम्ही नक्कीच राहील. स्वागतार्ह ही चांगली भूमिका आहे. त्यामुळं मार्केट कमिटीचा तुम्ही अनेकदा विचार करा आणि मग आपण गावात हा मेसेज सोडू की गुरुवारी आपण चालू करू. हे सवर नो अजून आपल्याला तुम्हाला पण माहीत नाही ना, आम्हाला पण माहीत नाही.